श्रीराम समर्थ. प्राध्यापक के बी बेलसरे लिखित सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या चरित्रामधील पुढील भाग, भाग क्रमांक सत्तावीस, आईची काशीयात्रा. श्री महाराज आठ दहा वर्ष गोंदवल्यास स्थिर राहिल्यावर त्यांचा लोकसंग्रह फार वाढला आणि अनेक क्षेत्रातील लहान मोठी माणसे या ना त्या निमित्ताने त्यांच्याकडे येऊ लागली. हे त्यांचे ऐश्वर पाहून गीताबाईंना एक प्रकारचे समाधान वाटे. जो आपला मुलगा बैरागीपणाचे वेड डोक्यात घेऊन घरातून निघून गेला होता, तोच मुलगा घरात राहून लोकांशी इतका चांगला वागतो आणि लोक देखील त्याला इतका मान देतात, याचे त्या भारी कौतुक करीत. या काळातच श्री महाराजांना दोन मुले झाली, परंतु ती दोन्ही तान्हेपणीच वारली. वयाला साठ वर्ष पूर्ण होऊन गेल्याने व आयुष्यामध्ये अनेक कष्ट सोसल्याने गीताबाई बऱ्याच थकल्या होत्या. श्री महाराज आपल्या आईची फार मनापासून सेवा करीत. असेच एक दिवस रात्री ते तिचे पाय चेपीत बसले असताना ते तिला बोलले, आई, तू आता म्हातारी झालीस. तुझी काही इच्छा असली तर सांग, मी खात्रीने ती पूर्ण करीन. हे ऐकून तिच्या डोळ्यात पाणी आले आणि ती म्हणाली, गणू, माझे काय राहिले आहे आता? तुझे हे वागणे आणि लोकांचे तुझ्यावरचे प्रेम पाहून मन तृप्त झाले. माझा देह थकत चालला. मनात असे येते की एकदा काशी यात्रा घडावी. गंगा स्नान करून एकदा विश्वेश्वराचे दर्शन घेतले म्हणजे देहाचे सार्थक होईल. आईचे हे भाषण ऐकून श्री महाराज बोलले, वा, फारच उत्तम. मग उद्याच आपण निघायचे का? तुला काशी यात्रा घडवण्याचे माझ्याकडे लागले. यावर आई म्हणाली, अरे पण आपण यात्रेला गेलो तर आपल्या घराकडे कोण पाहिल? घराचा वासा देखील कोणी येथे शिल्लक ठेवणार नाही. लगेच श्री महाराज बोलले, त्याची काळजी तू करू नकोस, मी सर्व व्यवस्था करतो. आईला असे आश्वासन देऊन त्यांनी काशी यात्रेची सर्व तयारी केली. आत्तापर्यंत श्री महाराज दहा वेळा काशीला गेले होते, परंतु ते एकटे व पायी चालत. या खेपेस त्यांनी पुष्कळ लोकांना पत्रे धाडून बोलावून घेतले आणि जवळजवळ शंभर स्त्री पुरुष बरोबर घेऊन ते आगगाडीने काशीस गेले. आईसाहेबांची म्हणजे त्यांच्या पत्नीची बरोबर येण्याची इच्छा होती, पण आपण पुढे केव्हा तरी खात्रीने जाऊ अशी त्यांची समजूत घालून त्यांनी त्यांना माहेरी धाडून दिले. श्री महाराजांच्या दुसऱ्या पत्नीला लोक आईसाहेब म्हणत. गीताबाई आज काशी यात्रेला जाणार म्हणून प्रत्येकाला कौतुक वाटत होते. निघायची सर्व तयारी झाल्यावर पंचवीस बैलगाड्या भरल्या. गावचे सर्व लोक निरोप देण्यास जमा झाले. शेवटी श्री महाराज आईला घेऊन रामरायाच्या दर्शनाला आले. रामाचा निरोप घेऊन दोघेजण बाहेर आले तेव्हा गीताबाई म्हणाल्या, अरे जरा घराकडे लक्ष असू द्या बरं का.
यात्रा संपवून मी लवकर परत येते. तेव्हा श्री महाराज बोलले, आई, तू आता फार थकली आहेस. कोणास ठाऊक काळ कसा येईल, म्हणून घराचा लोभ कशाला ठेवतेस, आपण त्याची वाट लावू. असे सांगून त्यांनी चिंतुबुवांना हाक मारली आणि त्यांना मंत्र म्हणायला सांगितला. श्री महाराजांनी आपल्या घरावर तुळशीपत्र ठेवून सर्वांच्या नावाने पाणी सोडले. जमलेल्या लोकांपैकी ज्याला जी वस्तू पाहिजे ती त्याने घेऊन जावी असे म्हणायचा उशीर की पंधरा मिनिटामध्ये घर धुतल्याप्रमाणे स्वच्छ झाले. अशा रीतीने आपले घर लुटल्यानंतर ते आईला म्हणाले, तुझे लक्ष अडकायला आता मागे काही शिल्लक राहिले नाही, चल आता. हा सगळा प्रकार पाहून आई बोलली, गणू, मला वाटले होते तुला प्रापंचिक शहाणपण आले, पण नाही रे नाही. तू होतास तसाच बैरागी आहेस. कोणत्या वेळी काय करशील याचा काही नेम नाही. श्री महाराज कोरेगावाहून आगगाडीने निघाले व प्रथम नाशिकला आले. तेथे सर्वांनी गोदावरीचे स्नान करून रामाचे दर्शन घेतले आणि सर्वजण तेथून पुढे प्रयागला गेले. प्रयागमध्ये श्री महाराजांनी आईला त्रिवेणी संगमामध्ये स्नान घातले. तिला वेणी माधवाच्या चरणी घालून अक्षय वट दाखवला व तिच्या हातून पुष्कळ दानधर्म करविला. तीन रात्री तेथे राहून सर्वजण काशीला रवाना झाले. मसूर यादीन शिवमंगल नावाचा ब्राह्मण श्री महाराजांचा पंडा होता. हा फार श्रीमंत व वजनदार मनुष्य होता. काशीच्या राजाशी त्याचा स्नेह असून मोठे मोठे सरकारी अधिकारी त्याला वश असत. त्याचे वार्षिक उत्पन्न पंधरा लाख रुपये असून प्रयाग, गया, हरिद्वार, जगन्नाथपुरी इत्यादी ठिकाणी त्याच्या पेढ्या होत्या. तो एखाद्या राजास शोभेल अशा थाटात राही. त्याच्या घरी दोन हत्ती होते. तो हत्तीवरून देवदर्शनाला जाई. त्याच्या घराण्यात पिशाच्याची पीडा असल्याने त्याची संतती जगत नसे. ती पीडा श्री महाराजांच्या कृपेने दूर होऊन त्याची मुले जगली होती. तेव्हापासून तो त्यांना गुरुस्थानी मानित असे. प्रयागहून मसूर या दिनला पत्र टाकले असल्याने काशीच्या स्टेशनवर श्री महाराजांना उतरवून घेण्यासाठी तो स्वतः आला होता. श्री महाराजांचा मुक्काम भोसल्यांच्या गंगा महालामध्ये असून मसूर या दिनने त्यांची व्यवस्था एखाद्या संस्थानिकाला शोभेल अशी ठेवली होती. श्री महाराज तेथे जवळजवळ एक महिनाभर राहिले. आईला रोज स्वतः उचलून गंगा स्नानासाठी ते घेऊन जात. घाटाच्या पायऱ्यांची चढ उतार तिला होत नसे म्हणून ते तिला एखाद्या लहान मुलाप्रमाणे हातावर नेत असत. स्नान झाल्यावर विश्वेश्वराच्या दर्शनाला जाताना वाटेतल्या प्रत्येक भिकाऱ्याला ती दान देई. देवाचे दर्शन झाल्यावर सगळेजण घरी परत यायचे. जेवण्यासाठी रोज नवे पक्वान्न होऊन ते आचांडाळ सर्वांना सढळ हाताने वाढले जाई.
या मुक्कामात श्री महाराजांनी पाच सहस्त्र भोजने, तीन इच्छा भोजने, गावामधील सर्व भिकाऱ्यांना पाच भोजने आणि तीन संन्यासी भोजने घातली. आईच्या हाताने वस्त्रे आणि पैसा किती दान दिला याला तर गणतीच नाही. याशिवाय अनेक शास्त्री, पंडित, वेदांती व विद्वान श्री महाराजांच्या दर्शनाला येऊन जायचे आणि त्यांच्याशी अनेक आध्यात्मिक विषयावर, विशेषतः नामाच्या सामर्थ्यावर वादविवाद चालायचा. मोठे मोठे पंडित अगदी हिरिरीने वाद घालण्यासाठी येत, परंतु श्री महाराजांची प्रसन्न मूर्ती पाहून आणि लीनता आणि मधुर भाषा ऐकून ते त्यांना वश होत आणि त्यांचे म्हणणे मान्य करीत व चांगला पाहुणचार घेऊन आनंदाने परत जात. त्यावेळी काशीमध्ये आत्मानंद सरस्वती या नावाचे मोठे विद्वान व साधनी संन्यासी राहत असत. त्यांचा स्वतःचा मठ असून त्यांची शिष्य शाखाही पुष्कळ मोठी होती. ते नेहमी संस्कृतातच बोलत व त्यांचा सर्व काल ध्यान धारणा आणि शिष्यांना श्री शंकराचार्यांच्या शारीर भाष्याचे पाठ देण्यामध्ये जात असे. ते रोज तीन वेळा स्नान करीत. त्यांचा एक शिष्य श्री महाराजांना भेटण्यास आला आणि त्यांच्या सांगण्याप्रमाणे तो रामनामाचा जप करू लागला. स्वामी एक दिवस गंगेवरून स्नान करून येत असता आपल्या त्या शिष्याला माळ घेऊन जप करीत असलेला त्यांनी पाहिला. तू कशाचा जप करीत आहेस असे विचारता शिष्याने श्री महाराजांचे नाव सांगून सर्व हकीकत स्वामींना सांगितली. त्यांना ही गोष्ट आवडली नाही, परंतु वरून तसे न दाखवता मला त्यांच्याकडे घेऊन चल एवढेच बोलले. मनामध्ये हेतू असा की अगोदर न कळवता गेले असता श्री महाराजांचे खाजगी चरित्र आपणास दिसेल आणि त्यावरून त्यांची परमार्थिक योग्यता आपणास ठरवता येईल. इकडे त्याचवेळी श्री महाराजांनी बाबू भट नावाच्या वैदिक विद्वानाला तातडीने बोलावणे पाठवले. हे बाबू भट दशग्रंथी असून हिंदी व संस्कृत भाषा त्यांच्या जिभेवर नाचत होत्या. सुमारे दोन वाजण्याच्या सुमारास आत्मानंद स्वामी, त्यांचा शिष्य आणि बाबू भट हे तिघेही बरोबरच गंगा महालामध्ये येऊन पोचले. ते आले तेव्हा आईचे जेवण होऊन ती आंचवण्यास चौकात आली होती आणि श्री महाराज तिच्या हातावर पाणी घालीत होते. हे दृश्य पाहून स्वामींना आपल्या आईची आठवण झाली व त्यांच्या डोळ्यात अश्रू आले. श्री महाराजांच्या विषयी त्यांचा ग्रह एकदम चांगला झाला. पाच मिनिटांनी श्री महाराज आले व त्यांनी स्वामींना साष्टांग नमस्कार घातला. त्यांचा मोठा आदर करून त्यांना बसवले व काय आज्ञा आहे असे विचारले. श्री महाराजांची लीन वृत्ती आणि मातृदैवतावरील उत्कट भक्ती पाहून स्वामींचा राग पार विरून गेला.
रामनामाचे महत्त्व काय आहे आणि आपल्याला त्याचा काय अनुभव आहे तो मला सांगा, असे त्यांनी श्री महाराजांना विचारले. नामाचे महत्त्व आणि ते संन्याशाला सांगायचे म्हटल्यावर श्री महाराज फारच प्रसन्नतेने बोलू लागले. बाबू भट मराठीचे संस्कृत भाषांतर करून स्वामींना सांगत. मधून मधून स्वामी प्रश्न विचारित व श्री महाराज त्याला उत्तर देत. बोलण्याच्या ओघात श्री महाराज म्हणाले, भगवंताला विषयाचा विटाळ यत्किंचितही खपत नाही. यावर स्वामी म्हणाले, तो कसा? श्री महाराज लगेच बोलले, संन्याशाला लसूणाचा होतो तसा. पुन्हा स्वामींनी विचारले, पण विटाळ झाल्यावर शुद्धी कशाने? श्री महाराज पुन्हा तात्काळ बोलले, रामनामाने. हे उत्तर ऐकून स्वामी उठले आणि त्यांनी श्री महाराजांना एकदम साष्टांग नमस्कार घातला. आदल्या रात्री स्वामींनी स्वप्नामध्ये लसूण खाल्ला होता. जाग आल्यावर त्यांना अशुद्ध वाटून त्यांनी स्नान केले खरे, पण नुसत्या स्नानाने मनाची अशुद्ध भावना गेली नव्हती. त्यांच्याबरोबर झालेल्या संभाषणामध्ये श्री महाराजांनी विलक्षण चातुर्याने अंतर्ज्ञान दाखवलेच, पण त्याबरोबरच मन शुद्ध करण्याचे रामनामाचे सामर्थ्यही दाखवले. स्वामींनी श्री महाराजांच्यापासून रामनामाची दीक्षा घेतली आणि श्री महाराजांनी त्यांना दीक्षा देण्याचाही अधिकार दिला. यातील पुढील भाग आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.